मी योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ, विश्वस्त व्यवस्था, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर समिती, आळंदी देवाची. सरकारला निवेदन देताना दोन तीन मुद्द्यांवर आम्हाला विचार करावा लागेल. एक की संतांची, महाराष्ट्र ही संतभूमी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये संतांनी अवतार घेतला देवत्व प्राप्त करून घेण्यासाठी. अशा संतांच्या प्रचूर मात्रेमध्ये असलेल्या अत्यंत पवित्र अशा सगळ्या देवस्थानांच्या एकंदरीत पाच किलोमीटरच्या डायसमध्ये कुठलंही मद्य मांस विक्रीचा व्यवसाय असू नये, त्यांनी त्या स्थानाचं पावित्र्य जपल्या जाईल. दुसरा मुद्दा असा होता की वारी ही जगातली सर्वोच्च अशी यात्रा आहे, ही जगात कुठेच नाही. महाराष्ट्राचं ते अस्तित्व आहे. ज्ञानोबा तुकोबांपासून प्रेरणा मिळालेलं पंढरीनाथांच्या चरणांवर मस्तक ठेवायला जाणार संकल्प आहे. आणि अशा वारीमध्ये प्रामुख्याने जेव्हा वारकरी चालतो, दिंडेकरी चालतो, फडकरी चालतो, तेव्हा त्याचं भजनाचं प्राधान्य असतं. तो एक प्रकारे मानसिक, कायिक आणि वाचिक तप करत चालतो. अशा या वारीचं स्वागत करत असताना वेगवेगळे चित्रपट, त्याचे गीतं ते मोठमोठ्या डीजेंवर आणि मोठमोठ्या त्या मशीन्सवर वाजतात, त्यामुळे भजनाला व्यत्यय येतो. वारी हा संकल्प आहे, वारी ही यात्रा आहे, हा इव्हेंट नाहीये. त्यामुळे त्याचं पावित्र्य सुद्धा अशा उद्दिष्टांनी परिपूर्णतेने टिकावं म्हणून सरकारने यावर बंदी घालावी. स्वागत करणं योग्य आहे, परंतु त्या स्वागताला हे जे मॉडर्नायझेशन पायी विभत्स रूप येत चाललेलं आहे, त्याच्यामुळे मूळ गाभ्याला कुठेतरी व्यत्यय येतो आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा होता की वारी सरते शेवटी सनातनाच्या तत्वावर आधारित आहे. वारकरी संप्रदायाचा पाया हे श्रीमद भगवद्गीता आहे. त्या भगवद्गीतेलाच ज्ञानोबाराय महाराजांनी जेव्हा प्रकृतीमध्ये अवतरित केलं त्यावेळेस तिला ज्ञानेश्वरी म्हटले. त्यामुळे संतांच्या या सनातन साहित्याची जपणूक करत असताना त्याचा प्रचार प्रसार व्हावा व विकृत गोष्टी समाजामध्ये संप्रदाय विरोधी भूमिकांमध्ये जे कोणी लोक असतील त्याच्यावर आळा घालण्यासाठी कुठेतरी एक मानक सरकारने तयार करावा. अतिशय ज्वलंत मुद्दा जो आम्ही नेहमी म्हणतो, मुद्दा जरी ज्वलंत असला तरी तो जलमय आहे, पवित्र आहे, शांत आहे, आणि ते म्हणजे इंद्रायणी. या इंद्रायणीच्या तीराने आम्हाला काय दिलं? या इंद्रायणीच्या तीराने आम्हाला जगद्गुरु तुकोबाराय दिले. या इंद्रायणीच्या तीराने ज्ञानोबांची समाधी आम्हाला दिली. या इंद्रायणीनी पहिली गाथेची पारायण केलेलं बरं का, तेरा दिवस या इंद्रायणीने स्वतःच्या गर्भामध्ये रक्षून ठेवलेलं होतं. आणि ही इंद्रायणी आज इतकी विचित्र प्रमाणात दूषित होते आहे, त्याही बाबतीत उदासीनता आहे. त्यामुळे तिच्या शुद्धतेच्या बाबतीत, पवित्राच्या बाबतीत सरकारने, मायबाप सरकारने विचार करावा आणि पावलं उचलावे ही विनंती. रामकृष्ण.